कृपया गडबड गोंधळ करू नका. जे लोक पुढे उभे राहत आहेत त्याच्यामुळे मागचे लोक ओरडतायत. कृपया खाली बसून घ्या. मागच्या लोकांना दिसलं नाही की ते गोंधळ करतायत. कृपया खाली बसा. मध्यभागी जे लोक चार जण उभे राहिले त्यांनी कृपया पहिल्याच जागेवर बसून घ्या, उठू नका.
अरे भाऊ, हे खाली बसून मार, पोलीस आले ना. बस ना जरा खाली बसून कर ना, काय त्रास आहे? अपने कॅमेरा है ना नीचे भी. म्हणून बोललो ना यार, खाली बस ना यार, काय यार, बस ना यार, अरे बस ना यार, तुला काय वेगळं सांगू का? ए बाबा, ए कुणाला सांगू नको. हाँ, क्या? वहाँ पे घूमने दो ना.
तुम्ही मध्यभागी चौघे जण जे उभे आहात ते कृपया खाली बसा. तुमच्यामुळे मागे गडबड गोंधळ होती. कृपया चौघे खाली बसा.
काय रे?
तुम्ही जागा सोडायला नको होती, तुम्ही खाली बसा. विनंती तुम्हाला, खाली बसा, खाली बसा. तुमच्यामुळे मागचे लोक गोंधळ करतायत. त्यांना बसायला जागा करून द्या खाली. त्यांना थोडी जागा करून द्या खाली बसायला. त्या चौघांना खाली बसायला थोडी जागा करून द्या.
बताइए.
जे मागच्या बाजूला लोक उभे आहेत त्यांनी थोडं मागे सरका, म्हणजे बसलेल्यांना जागा होईल.
आप प्रमोद भाई से बात कर लो ना भाई.
थोडं मागे सरका सगळे.
मैं बहुत खतरनाक सिचुएशन
जे उभे लोक आहेत ते मागे तरी सरकतील का थोडे?
एक तो गोल्डन समजतं हे त्याला बोल ना. हो हो, नंतर.